बसस्थानकावरून वृद्धाची अंगठी लंपास करणारा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. 75 वर्षीय वृद्धाची अंगठी चोरणाऱ्यास जळगावमधून अटक. khamgaon येथील बसस्थानकावरून एका वृद्धाची अंगठी चोरणाऱ्या चोरट्यास khamgaon पोलिसांनी जळगाव खानदेश येथून अटक केली आहे. दिगंबर कौतुक मानकरे असे आरोपीचे नाव आहे. चोरीची त्याने कबुली दिली असून यापूर्वीही त्याने असाच प्रकार केल्याचे तपासात उघडकीस आले आहे. याबाबत सविस्तर असे की, बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon येथील बस स्थानकाजवळ भास्कर तुळशीराम मोहे वय वर्ष 75 या वृद्धाची अंगठी हिसकावून आरोपीने पोबारा केला होता. ही घटना 24 डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी मोहे यांच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी भादवी कलम 420, 419 अन्वये गुन्हा दाखल केला होता. दरम्यान वर्णनावरून शहर पोलिसांनी आरोपीचा छडा लावला. याच आरोपीने मुख्य बाजारपेठेतील एका सराफा दुकानासमोरून 3 नोव्हेंबर 2023 रोजी अरविंद डॅनियल काळे यांचीही अंगठी चोरल्याची कबुली आरोपीने दिली. ही कारवाई khamgaon शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार मोहन करुटले, प्रदीप मोठे, रवींद्र कन्नर, प्रमोद बावस्कर, सागर भगत, गणेश कोल्हे, अंकुश गुरुदेव, राहुल थारकर यांनी केली आहे. पुढील तपास सुरू आहे. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Khamgaon, Buldhana.